मित्रांनो बघा, बघू शकते समोर तुम्ही वेगाचा बादशाह म्हणजे सर्जा आलेला आहे मित्रांनो घोटकरांचा. मुंबई असो या घाट असो, या पट्ट्यांनी अक्षरशः मैदाने गाजून ठेवलेले आहेत आणि कुठेतरी आज उसटण्याला देखील त्याची हजेरी लाभली आहे. आणि मित्रांनो, समोर बघू शकतात तुम्ही अ, दशम हिंदकेसरी बकासूर म्हणजे मित्रांनो भारतातील एक नंबरचा नंदी, ज्याचं नाव महाराष्ट्रामध्ये नाही तर साता समुद्र पार आहे. आणि बघू शकता या भावाचा पण बड्डे आहे, भाव सुद्धा खुश आहे एकदम. आणि अनेक मित्रांनो प्रेक्षकांची नजर या जोडीवरती असणार आहे. काय मित्रांनो तुम्हाला वाटते आज अं, शर्यत होणार का या दोघांची? बकासूर आणि सर्जा जेव्हा जेव्हा पडला तेव्हा तेव्हा गुलाल नक्कीच फिक्स राहिलेला आहे मित्रांनो. हा इतिहास आहे बैलगाडी क्षेत्रातील. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या बकासूर देवाला शुभेच्छा द्या मैदानासाठी. तर अं, आपल्या मुंबई नगरीमध्ये त्याचं स्वागत आहे, सरसे सरसे स्वागत आहे, मुंबईकर स्वागत करत आहेत. आणि इथे अ, गाडी देखील आहे बकासूरची आणि पूर्ण मंडळी निवांतपणे बसलेली आहेत, बघू शकतात तुम्ही. तर थोड्याच वेळात मित्रांनो बकासूर देखील जाणार आहे पळायला, तर तुम्हाला देखील समजेल लवकरात लवकर को कोणासोबत शर्यत होते ती. अ, काल आपल्या अ, बाईट देखील पडले होते आपल्या काव्या मधुरची, बकासूर येणार आहे असं, आणि आला देखील आहे बकासूर, बघू शकतात तुम्ही.